बारा मे दोन हजार चोवीस रोजी मौजे खोताचीवाडी, सरडेवाडी, तालुका तुळजापूर येथे खरीप हंगामपूर्व प्रशिक्षण बैठक घेण्यात आली. तालुका कृषी अधिकारी अवधूत व मंडळ कृषी अधिकारी अनिल जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रशिक्षण मेळावा घेण्यात आला. यावेळी उपस्थित शेतकरी बांधवांना कृषी सहाय्यक नवनाथ आलमले यांनी सोयाबीन बियाणे उगवण क्षमता तपासणीचे प्रात्यक्षिक करून दाखवले, तसेच बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून दाखवले. बीबीएफद्वारे पेरणी तसेच टोकन पद्धतीने लागवड, जमिनीच्या प्रकारानुसार खरीप वाणाची निवड, गोगलगाईचे नियंत्रण, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड, महाडीबीटी अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी प्रमोद क्षीरसागर, सिद्धेश्वर क्षीरसागर, अक्षय शिंदे, अमोल शिंदे, शंकर डोलारे, पांडुरंग माने, नागनाथ शिंदे, उमेश माने, ज्ञानेश्वर क्षीरसागर, दिनेश सरडे, शुभम सरडे यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. यावेळी कृषी पर्यवेक्षक रामचंद्र गावडे यांनी रासायनिक बीज प्रक्रिया करताना प्रति किलो बियाण्यास थायरम सदोतीस पूर्णांक पाच टक्के दोन ते तीन ग्रॅम, ट्रायकोडर्मा चार ग्रॅम, भुकटी बियाणास थायोमिक्झॅम चौतीस टक्के दहा मिली प्रति किलो बियाणास बीज प्रक्रिया करावी. जैविक बीज प्रक्रिया करताना रायझोबियम पंचवीस ग्रॅम आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाणास बीज प्रक्रिया करावी व अर्धा तास सावलीत सुकवून पेरणी रासायनिक पद्धतीने करावी व नंतर जैविक बीज प्रक्रिया करावी. तसेच अनेक विषयांवर शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक कृषी सहाय्यक नवनाथ अलमले यांनी केले.